Yes, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक, नागपूर आणि आपल्या नवीन अमरावती ब्रांचतर्फे मी श्याम तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचे, लाईक्स करायचे. ज्या विद्यार्थ्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तर very good afternoon to all of you. Just एक अर्ध्या तासाआधी N M C C एचा शेवटच्या शिफ्टचा पेपर ऑलरेडी कंडक्ट झालेला आहे. सी एचे पेपर टोटल पाच शिफ्टमध्ये होते, पाचशे शिफ्टचे पेपर झालेले आहे. काल तीन शिफ्ट आणि आज दोन शिफ्ट. उद्यापासून N M C जेईच्या पेपरची सुरुवात आहे. ओके, उद्या आणि परवाला दोन दिवस तुमच्या आता जेईचे पेपर आहे. सीईचे पेपर झालेले आहेत. ओके, जो काही सिलेबस टी सी एसने या ठिकाणी सांगितला जाता सेम त्याच सिलेबसवरती त्याच सब टॉपिकवरती N M C C एचा पेपर झालेला आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी हे पेपर दिले असतील तर सगळ्या विद्यार्थ्यांना कल्पना आहे की जो तुमचा पेपर होता, ओके, जो तुमचा पेपर होता तो एकदम बेसिक लेवलवर होता. टेक्निकलमध्ये तर काहीच याच्यामध्ये डिस्कशन करण्यासारखं अजिबात नाही की पेपर मॉडरेट होता, टफ होता, इझी होता. Okay, all the questions are one liner. Okay, एक एक लाईनचे क्वेश्चन तुमच्या ठिकाणी होते आणि एकदम बेसिक क्वेश्चन. एस्टिमेट कॉस्टिंग असेल, जो काही सिलेबस तुम्हाला सांगितला होता, estimation costing, building material and construction, survey आणि सॅनिटरी इंजिनिअरिंग या चार सब्जेक्टच्या बाहेरचा क्वेश्चन या ठिकाणी एकही क्वेश्चन पडलेला नव्हता. जे कोणते क्वेश्चन होते ते एकदम बेसिक आणि या सब्जेक्टवरती होते. नॉन टेक्निकलमध्ये मात्र यावेळेस जीएस जीके मध्ये करंट अफेअरची क्वांटिटी फार कमी विचारली होती. ओके, करंट अफेअर जास्त या ठिकाणी विचारलेलं नाही. स्टॅटिक जीके वरती या ठिकाणी जीएस जीके वरती क्वेश्चन फ्रेम झालेले होते. मराठी, इंग्लिश अगेन पॅसेज, मराठीला पॅसेजवरती कमी क्वेश्चन होते, इंग्लिशला पॅसेजवरती मात्र जास्त क्वेश्चन होते. ओके, आणि reasoning although it was moderate level. Okay, देखील रिझनिंग एकदम इझी तर नव्हतं पण मॉडरेट लेवलचं त्या ठिकाणी रिझनिंग बघायला मिळालेलं होतं. नॉर्मलायझेशनचा काय फरक पडेल? ओके, टी सी एस पेपर घेतोय म्हणजे यस नक्की की तुमच्याकडे रिस्पॉन्स शीट येत्या सात दिवसात येणार आणि त्या सात दिवसानंतर आपण लगेच काय याचा अंदाजित कट ऑफ असणार हे आपण त्या ठिकाणी सांगू शकतो. पण आता जेईची तयारी मग काय करायची? उद्या जर जेईचे पेपर तुमचे आहे तर तुम्ही आता वेळेवर तर तुम्ही काही करू जाऊ शकत नाही. फक्त एक गोष्ट जे तुम्ही आता करायला पाहिजे की स्टॅटिक जीके वरती तुम्ही जर काही गोष्ट पॉसिबल असेल, तुमच्याकडे काही युट्यूबचे सोर्सेस असतील, तुम्ही वाचून जर गेले तर नक्की त्याचा तुम्हाला फायदा होणार. ओके, टी सी एसने एक्झाम तुमची कंडक्ट केली होती या ठिकाणी. बघूया आपण शिफ्ट बाय शिफ्ट काय आपल्याला आता या N M C C एतून आपल्याला शिकायचं आहे. टी सी एसने पेपर कंडक्ट केलेला होता, लक्षात घ्या, सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती असेल. सेकंडली, चोवीस मध्ये तीन म्हणजे कालच्या डेटला तीन शिफ्टमध्ये पेपर झाला आणि आजच्या शिफ्टला आजच्या डेटला दोन शिफ्टमध्ये पेपर ह्या ठिकाणी झालेला आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सीएचा. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही पेपर द्यायला गेले, आपला ज्यावेळेस टीपीआयची जाहिरात आलेली होती, टीपीआय हा पेपर आयबीपीएसने जरी घेतला असला, ओके, तर लक्षात घ्या त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं होतं की तिथे जो पेपर तुमचा असणार आहे तो सेक्शन वाईज असणार आहे. ओके, तो सेक्शन वाईज टायमर तुम्हाला सांगितलेला होता, पण टीपीआयच्या पेपरला असं बिलकुल झालेलं नाही, सेक्शन वाईज टायमर वगैरे अलॉट झालेले नव्हते. पण यात मात्र तुमच्या एनएमसी सीएच्या पेपरमध्ये आणि आता उद्यापासून जो तुमचा जेईचा पेपर आहे या प्रत्येकमध्ये सेक्शन टायमर आहे. ओके, पहिला सेक्शन तीस मिनिटाचा, त्याच्यामध्ये टेक्निकलचे दहा प्रश्न आणि नॉन टेक्निकलचे पंधरा, असे तीस मिनिटात तुम्हाला पंचवीस प्रश्न सोडवायचे होते. तसेच असे चार स्लॉटमध्ये ते झाले, तीस तीस मिनिटे, परत दुसरे तीस मिनिटे, परत तिसरे तीस मिनिटे आणि परत चौथे तीस मिनिटे. प्रत्येक तीस मिनिटामध्ये दहा क्वेश्चन तुमचे टेक्निकलचे होते आणि पंधरा क्वेश्चन तुमचे नॉन टेक्निकलचे होते. आता लक्षात घ्या काय झालंय, ज्यावेळेस तुम्हाला जर असं म्हटलं असतं की सेक्शन टायमर वगैरे नाही, लक्षात घ्या कट ऑफ वगैरे कुठे मॅटर करतो. आता ज्यावेळेस तुम्हाला सांगितलं असतं की सेक्शन टायमर वगैरे नाही, तर सगळ्यात आधी तुम्ही टेक्निकलचे चाळीस प्रश्न सोडवले असते, बरोबर आहे. त्याच्यानंतर मे बी काही पोरांनी रिझनिंग सोडवलं असतं, काही पोरांनी त्याच्यानंतर मराठी, इंग्लिश आणि सगळ्यात शेवट जीएस जीके सॉल्व्ह केलं असतं. आता काय, ज्यावेळेस मला माहिती आहे की सर्वात पहिले मला टेक्निकल सॉल्व्ह करायचे चाळीस क्वेश्चन, तर त्यावेळेस माझ्याकडे प्रत्येक या पहिल्या क्वेश्चन पासून तर चाळीसही क्वेश्चन पर्यंत एक कॉमन फॅक्टर डोक्यात आहे की आपल्याला टेक्निकलचे क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. आपण त्या फ्लो मध्ये असतो, ज्यावेळेस चाळीसही प्रश्न सॉल्व्ह करायचे, टेक्निकलचे करायचे आहे, तर तो फ्लो आपला बनवून राहतो, बरोबर आहे. जसं की तुम्ही क्रिकेटमध्ये आपण मोस्टली बघतो, ओके, की ज्यावेळेस एखादा प्लेअर टेस्ट मॅचेसमध्ये वगैरे तुम्ही बघा, दररोज दिवसभर जर तो बॅटिंग करत असेल तर दिवसभर चांगली बॅटिंग करेल, पण ज्यावेळेस एक डे संपतो दुसऱ्या दिवसाला त्यावेळेस ज्याला नवीन सुरुवात करायची असेल त्याला सुरुवातीपासून परत कॉन्सन्ट्रेशन लावावं लागतं, तेव्हा कुठे तो टिकतो, नाही तर आउट होतो. मग या ठिकाणी काय झालं होतं, प्रत्येकाला दहा क्वेश्चन टेक्निकलचे दिसायचे, मग लगेच रिझनिंग यायचं, मग लगेच मराठी यायचं, मग लगेच इंग्लिश यायचं. तर तुम्ही टेक्निकलला कॉन्सन्ट्रेट करण्यासाठी तुम्हाला प्रत्येक सेक्शनमध्ये परत कॉन्सन्ट्रेशन लेवल वाढवायची गरज होती. ओके, काही विद्यार्थ्यांनी ते चांगल्या प्रकारे ट्राय केलं, काही विद्यार्थ्यांकडनं ते झालं नाही, त्याच्यामुळे बेसिक बेसिक क्वेश्चन सुद्धा तुमच्या याच्यामध्ये चुकणार आहे, बरोबर आहे. बेसिक बेसिक क्वेश्चन सुद्धा याच्यामध्ये तुमचे चुकणार आहे, म्हणजे चुकले असतील पण तुम्हाला देखील त्याची कल्पना आहे. ओके, नॉर्मल टाइम राहिला असता तर सगळ्यांचे बरोबर आले असते. ओके, कारण की पेपरच एकदम बेसिक होता. ओके, टेक्निकलच्या या ठिकाणी चाळीस होते आणि नॉन टेक्निकलच्या या ठिकाणी तुम्हाला साठ क्वेश्चन होते. टेक्निकलमध्ये काहीच विचार करण्यासारखी गरज नव्हती, एकदम इझी लेवलचा हा पेपर होता, एकदम इझी. ओके, काही विद्यार्थ्यांनी भरपूर क्वेश्चन देखील मला पाठवले. मराठी, ओके, या ठिकाणी Marathi, English, G S G K आणि रिझनिंग. ओके, तर जीएस जीके मध्ये ऑलरेडी तुम्हाला स्टॅटिक जीकेचे जास्त प्रश्न होते, तर हे थोडे मॉडरेट लेवलचे होते दोन्ही सेक्शन, हे सेक्शन थोडे मॉडरेट लेवलचे होते. इंग्लिश मराठीमध्ये पॅसेजवरती फक्त तीन प्रश्न विचारलेले होते, इंग्लिशमध्ये पॅसेजवरती पाच प्रश्न विचारलेले होते. ओके, तर या ठिकाणी मराठी इंग्लिश सुद्धा तुमचे normal, okay, easy to moderate लेवलचाच तुम्हाला गेलेलं असेल. ऑल्दो जर आपण ॲव्हरेज कॅल्क्युलेट केला तर technical was up to the moderate level, but Sorry, non technical was up to the moderate level and technical was very easy. Okay, चाळीस प्रश्न ज्यावेळेस मी सांगितलेलं पण युट्यूबला पण सांगितलं होतं, महायज्ञामध्ये पण सांगितलं होतं की टेक्निकल हे एकदम इझी लेवलचं विचारणार, एकदम सिम्पल, कारण की सीएचा पेपर त्या ठिकाणी आहे आणि चारच सब्जेक्ट तुम्हाला दिले होते, चारच सब्जेक्टचा अभ्यास करायचा होता. कितीतरी क्वेश्चन, ओके, टीसीएसचा ट्रेंडच राहिलाय, इक्वल वेटेज दिलं सगळ्यांना. ओके, आता सीईचा पेपर होता म्हणून स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन नव्हते, पण न्यूमरिकल या ठिकाणी होते. अप्रॉक्सिमेट एस्टिमेट वरती तुम्हाला न्यूमरिकल होतं, ओके, सर्वेवरती चेनवरती तुम्हाला न्यूमरिकल होतं, तर एकदम बेसिक बेसिक न्यूमरिकल त्या ठिकाणी होते. ओके, कन्सेप्टवरती वगैरे सुद्धा काही जास्त टार्गेट करण्यात आलं नाही, डाटा बेस्ड क्वेश्चन होता आणि न्यूमरिकल होते, दोनच कॅटेगरी या ठिकाणी होत्या सीएच्या पेपरला. ओके, ऑल्दो जेई मध्ये जो तुमचा उद्यापासून पेपर आहे त्याच्यामध्ये कन्सेप्टवरती पण आता उद्यापासून तुम्हाला प्रश्न विचारले जातील. सीए पेक्षा थोडी लेवल तर आता जास्त राहील, कारण की तिथे सगळे सब्जेक्ट आहे, इथे फक्त चार सब्जेक्ट होते सीए ला. ओके, तर तुम्हाला कन्सेप्ट बेस्ड क्वेश्चन उद्याला मात्र विचारले जाणार. ऑल्दो शिफ्ट वाईज अनालिसिस करण्याची काहीच गरज नाही. ओके, लक्षात घ्या, कालच्या पेपरच्या तीनही शिफ्ट, आजच्या पेपरच्या दोन्ही शिफ्ट, काही याच्यामध्ये मोठा फरक पडलेला नाही. ओके, कालच्या शिफ्टमध्ये एस्टिमेशन कॉस्टिंग सगळ्यात जास्त विचारलेलं होतं. ओके, आजच्या सगळ्या शिफ्टमध्ये एस्टिमेट कॉस्टिंग सगळ्यात जास्त विचारलेलं आहे, सगळ्यात जास्त विचारलेलं आहे. ओके, मग आता याचा फायदा कुठे होईल तर लक्षात घ्या, याचा फायदा होणार नॉर्मलायझेशन मध्ये. ज्यावेळेस शिफ्टमध्ये मेजर डिफरन्स असतात, ओके, कालच्या शिफ्टला खूप टफ, आजच्या शिफ्टला खूप इझी, त्यावेळेस नॉर्मलायझेशन मोठ्या प्रमाणात होते. पण काली म्हणा किंवा आजही म्हणा, टेक्निकल हे इझी तर इझीच, तेव्हा तेवढं इझी तेव्हा तिथे ठेवलं होतं, तेवढं इझी आज सुद्धा ठेवलं. ओके, रिझनिंग पासून सुद्धा सेम, आज सुद्धा जीएस जीके मध्ये करंट अफेअरचे जास्त प्रश्न विचारलेले नाही, आज सुद्धा स्टॅटिक जीके वर जास्त भर होता. सो पेपर पॅटर्न मध्ये मोठा चेंज केला नाही, त्याच्यामुळे नॉर्मलायझेशन मध्ये सुद्धा मोठा चेंज, मोठा बदल दिसून येणार नाही. जो काही तुमचा रॉ स्कोर असेल, okay, hardly at plus minus three four plus minus three five एवढे मार्क झाले तर झाले. ओके, त्याच्यापेक्षा जास्त नॉर्मलायझेशन होऊ शकणार नाही, कारण की डिफिकल्टी लेवल प्रत्येक शिफ्टला सेमच या ठिकाणी दिलेली होती. टेक्निकल इझी तर इझी, सब्जेक्टमध्ये सुद्धा चेंजेस करण्यात आलेले नाही. बघा, एस्टिमेशन कॉस्टिंगचं इन अँड ॲव्हरेज सांगतोय, इन अँड ॲव्हरेज पंधरा प्रश्न एस्टिमेशन कॉस्टिंग. ओके, बिल्डिंग मटेरियलचे तुमचे जवळपास एक बारा ते तेरा प्रश्न या ठिकाणी होते, सर्वेचे जवळपास दहा प्रश्न होते. सॅनिटरी इंजिनिअरिंग, ओके, जो काही तुमचा एक पार्ट आहे सॅनिटरी इंजिनिअरिंग, याच्यावरती जास्त प्रश्न विचारलेले नाही आणि कोणत्याच शिफ्टमध्ये विचारलेले नाही. असं नाही का एका शिफ्टमध्ये विचारले नाही बा, कोणत्याच शिफ्टमध्ये सॅनिटरी इंजिनिअरिंगचे दोन ते तीन प्रश्नापेक्षा जास्त प्रश्न नव्हते. पण प्रत्येक शिफ्टमध्ये एस्टिमेट कॉस्टिंग आणि बिल्डिंग मटेरियल कन्स्ट्रक्शन आणि सर्वे हे मेजर या ठिकाणी दाखवलेले होते. ओके, मेजर त्या ठिकाणी ते होते, लक्षात घ्यायची गरज आहे. ओके, एस्टिमेशन कॉस्टिंग सारखा एकदम इझी सब्जेक्ट. ओके, अप्रॉक्सिमेट एस्टिमेटचे न्यूमरिकल हे प्रश्न देखील आपण या ठिकाणी टाकलेले आहे. ओके, बघा युनिट रेटवरती तुम्हाला एक क्वेश्चन आले होता, डोअर विंडो तुम्हाला बद्दल विचारले होते, कोणतं लिंटेल तुम्ही प्रोव्हाइड करता कॅव्हिटी वॉलमध्ये, ऑफसेट, एकदम हे प्रश्न घेतलेले आहे आपण महायज्ञामध्ये, कितीतरी प्रश्न घेतले आहे. लीड लिफ्ट अर्थवर्क एक्सकॅव्हेशनच्या क्वांटिटी वन पॉईंट फाईव्ह आणि तीस मीटर, इस्टिमेटचं सॉफ्टवेअर तुम्हाला विचारलं होतं, कोणतं सॉफ्टवेअर तुम्ही इस्टिमेटसाठी वापरता. Okay, true bearing, quadrantal bearing याच्या सध्या माहिती, एक तर बेरिंग दिलं होतं आणि तुम्हाला विचारलं होतं क्वाड्रंट सांगा कोणता आहे. काहीतरी वन ट्वेंटी सिक्स डिग्री असं काहीतरी पोरं सांगत होते, वन ट्वेंटी सिक्स डिग्री आणि सांगा कोणत्या क्वाड्रंटमध्ये आहे. क्वाड्रंट ओळखायचा होता फक्त. ओके, डीपच्या व्हॅल्यू डीप पोलवर किती असते, इक्विटोरियलवर किती असते. ओके, त्याच्यानंतर पिन डाऊन, ज्यावेळेस तुमचं एखादं चेनिंग संपलं त्यानंतर तुम्ही कोणती ऍक्शन करता, pin down. Okay, closing error बद्दल माहिती, बाउडिच रूल, ट्रान्झिट रूल आता माहिती घेतलेले आहे. ओके, ट्रान्सपोर्टेशन चार्जेस कोणते असतात, deduction in opening, okay, types of timber, door आणि विंडोसाठी कुठल्या प्रकारचं टिंबर, इतके बेसिक इतके बेसिक क्वेश्चन या ठिकाणी तुमच्या टेक्निकलला विचारलेले होते. ओके, कोणतं लिंकिंग, सिंकिंग फंड काय असतं, ओके, त्याच्यानंतर कोणतं इन्स्ट्रुमेंट यूज करते नाईन्टी डिग्री अँगल ऑफसेट मोजायसाठी. ओके, त्याच्यानंतर लाईन रेंजर काय, fore bearing, back bearing, quantity of estimate तुम्हाला विचारलं होतं, डिडक्शनचे रूल जे सांगितले आता ते, स्क्रॅप व्हॅल्यू म्हणजे काय, कितीतरी, कॉन्टिजन्सीज काय असतं, इतकं मोठं चार लाईनचा प्रश्न होता काहीतरी म्हणते पोरं, चार लाईनचा प्रश्न होता. ओके, आणि त्याच्या शेवटच्या वाक्यात फक्त शेवटचा शब्द लिहिला होता अनफोर्सिन, बस तेवढंच वाचत होतं, अनफोर्सिन म्हणजे कॉन्टिजन्सीज असते. पीव्हीसीचा फुल फॉर्म विचारला होता. ओके, स्ट्रक्चर बॉन्ड तुम्हाला विचारले होते, इंग्लिश बॉन्ड काय, फ्लेमिश बॉन्ड काय. त्यापेक्षा सोपा पेपर फ्रेम होऊ शकणार नाही. ओके, यापेक्षा सोपा पेपर फ्रेम होऊ शकणार नाही. हे सगळे सगळे cubical content method, plinth area method, okay, multiplying factor, तो मोस्टली जो तुमचा पेपर आहे ना तो एस्टिमेट कॉस्टिंगला यावेळेस जास्त टार्गेट करण्यात आलेलं होतं. एस्टिमेट कॉस्टिंग ज्याचं एस्टिमेट कॉस्टिंग सगळ्या विद्यार्थ्यांना सोपा जाणारा सब्जेक्ट आहे. ओके, भरपूर एमसीक्यू देखील तुम्ही त्याची प्रॅक्टिस केली आहे. सो ऑल्दो टेक्निकल परत परत सांगायची गरज नाही, although technical was very easy, long wall short wall method. मराठीमध्ये काय केलं, तीन प्रश्न पॅसेजवर समानार्थी विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी विचारले होते. ओके, शब्दसंग्रह त्याच्यावर पाच प्रश्न होते आणि परत पुरीचा समानार्थी शब्द या ठिकाणी तुम्हाला विचारलेला होता. रिझनिंग मध्ये तीनच याला टार्गेट केलं, ॲव्हरेज, सिटिंग अरेंजमेंट, रेशिओ आणि कोडिंग डिकोडिंग. चौथा कोणता होता, कोडिंग डिकोडिंग वरती सुद्धा तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता. आणि हेच पॅटर्न रिझनिंगचा पॅटर्न म्हणा तुम्ही, ओके, मराठीचा पॅटर्न म्हणा तुम्ही आणि इंग्लिशचा पॅटर्न म्हणा तुम्ही आणि जीएस जीके, हे चारही जे तुम्हाला सीए ला विचारलाय हे सेम रिफ्लेक्ट होईल तुम्हाला उद्याला जेईच्या पेपरसाठी. ओके, म्हणून ज्या विद्यार्थ्यांना याची प्रॅक्टिस अजूनही झाली नसेल त्यांनी लगेच आज मोठ्या प्रमाणात तुम्हाला प्रॅक्टिस करण्याची गरज असणार आहे. जीएस जीके मध्ये बघा, ओके, भीमा साखर कारखाना कुठे आहे, साल्हेर कोणत्या जिल्ह्यात येतं आणि ह्युमन डेव्हलपमेंट रँक या ठिकाणी विचारलं होतं. करंट अफेअर हार्डली हार्ड दोन ते तीन प्रश्न जे की उद्या देखील तुम्हाला असंच होऊ शकतं की करंट अफेअर जास्त कमी विचारलं जाईल, स्टॅटिक जीके वरती या ठिकाणी जास्त भर दिला जाणार. नॉर्मलायझेशनचा इफेक्ट परत सांगतोय, मोठ्या प्रमाणात नॉर्मलायझेशन होणार नाही. जे कोणते तुमचे रॉ स्कोअर आहे त्याच रॉ स्कोअरच्या आधारित ओके तुम्हाला तुमचा फायनल स्कोअर या ठिकाणी समजायचा आहे. पेपर सोपी म्हटल्यानंतर आता दिसायला पेपर फार सोपी दिसतोय, ओके, दिसायला पेपर फार सोपी दिसतोय, single single liner question, but एक लक्षात घ्या, जो कोणता तुमचा सेक्शन टायमर होता ना, या सेक्शन टायमर मध्ये आता नाही वाटत, आता काहीच नाही वाटत, पण ज्यावेळेस तुमची रिस्पॉन्स शीट येईल ना त्यावेळेस तुम्ही सुद्धा तुमचं बघाल की बेसिक बेसिक क्वेश्चनच्या तुम्ही चुका केलेल्या आहेत.
आता तसं वाटते पेपर खूपच चांगला गेलाय, पण ज्यावेळेस रिस्पॉन्स शीट येणार त्यावेळेस तुम्ही बघणार की या सेक्शन टायमरमुळे खूप जास्त आपला ओके कॉन्सन्ट्रेशन लॅग झालेलं होतं. लॅग झालेलं असल्या कारणाने बेसिक क्वेश्चन सुद्धा विद्यार्थ्यांनी चुकले असणार आहे. ओके, आता रिस्पॉन्स शीट इथून सात ते आठ दिवसामध्ये रिस्पॉन्स शीट नक्की येऊन जातील तुमची. ओके, रिस्पॉन्स शीट आल्यानंतर आपण एक कट ऑफ या ठिकाणी विद्यार्थ्यांचे google form घेऊन आपण सात ते आठ दिवसामध्ये एक्झॅक्ट कट ऑफ काय असणार एनएमसी चा तो आपण सांगू शकणार. बट आता जर ओव्हरव्ह्यू आपण जर केला, ओके, आता जर एवढ्या गोष्टी एकशे पन्नास जागा तुमच्याकडे आहे, वन फिफ्टी वॅकन्सी या ठिकाणी आहे, पेपर एकदम या ठिकाणी सोपाच होता. ओके, आता जर विचार केला विद्यार्थ्यांच्या मेसेजवरून, विद्यार्थ्यांच्या सगळ्या याच्यावरून रिस्पॉन्स शीट अजून यायची आहे. रिस्पॉन्स शीट आल्यानंतर विद्यार्थ्यांना त्याचा चुका दिसणारच आहे, पण इन अँड ॲव्हरेज जर आता विचार केला तर एकशे पंचावन्न ते एकशे साठ हा या ठिकाणी तुमचा अंदाजित कट ऑफ या ठिकाणी लागू शकतो. अप्लिकेशन फॉर्म बीएमसीच्या कंपॅरिझनमध्ये फार कमी या ठिकाणी होते एनएमसी सीई ला. ओके, भरपूर कमी अप्लिकेशन फॉर्म या ठिकाणी आलेले होते. हे तुम्ही सेंटरवरून जे क्राऊड होता त्याच्यावरून पण तुम्ही एक अंदाज घेऊ शकता. आणि सगळे सेंटर जे होते ते टी सी एसचेच होते. ओके, त्याच्यामुळे त्याच्यात पण कमी crowd. Okay, so competition B M C पेक्षा तरी फार कमी आहे. जागा सुद्धा एकदम कमी जागा नाही आहे, दीडशे जागा या ठिकाणी आहे. ओके, तर एकशे पंचावन्न ते एकशे साठच्या दरम्यान हा कट ऑफ लागेल. तरी आपण विद्यार्थ्यांच्या रिस्पॉन्स शीटवरून एक एक्झॅक्ट कट ऑफ पुढच्या सात दिवसामध्ये जसं तुमचा रिस्पॉन्स शीट आली, विद्यार्थ्यांचे मार्क या ठिकाणी सगळ्याकडून घेऊन आपण एक फायनल कट ऑफ या ठिकाणी सांगूया. ओके, तर अशा प्रकारे सगळं बी एम तुमचा एन एम सीचा पेपर झालेला आहे. ओके, लवकरात लवकर तुमची डब्ल्यू आर डीची जाहिरात सुद्धा येणार आहे, जे काही तुम्ही मेसेज आता बघत असाल की पुढच्या काही दिवसामध्ये आर आर सुद्धा या ठिकाणी त्याचा प्रसिद्ध केला जाणार आणि त्यानंतर लगेच तुमची जाहिरात सुद्धा या ठिकाणी येऊ शकतो. विद्यार्थ्यांनी अभ्यास आतापासून करणं सुरुवात केला. एम पी सीची जाहिरात आली आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांना एम पी सीचा जो प्रिलिमचा पेपर आहे, पूर्व परीक्षेचा पेपर, हा सप्टेंबर महिन्यात आहे, चार महिने अजूनही तुमच्याकडे आहे. ज्या विद्यार्थ्यांना बी एम पी सीची पूर्व परीक्षेची Batch जॉईन करायची असेल त्यांनी लगेच eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही Batch एन्क्वायरी करू शकता. पाच हजार नऊशे नव्याण्णव फी आहे प्रिलिमची, त्यात पण हजार रुपये आता डिस्काउंट आपण प्रोव्हाइड करतो आहे. तसंच डब्ल्यू आर डीची ऑफलाईन आणि ऑनलाईन Batch ओके जे अठ्ठावीस मार्च पासून आपल्याकडे सुरू होत आहे, तर ज्या विद्यार्थ्यांना डब्ल्यू आर डीची ऑफलाईन ऑनलाईन Batch जॉईन करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून Batch जॉईन करायची आहे. MAHATRANSCO ओके याची फॉर्म फिलिंगची डेट अजूनही सुरू झालेली नाही. ओके, फॉर्म फिलिंग सुरू व्हायची आहे. ओके, पण त्या ठिकाणी हे आलेलं आहे, ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिश झालेली आहे. जून, मे आणि जून महिन्यात तुमचा पेपर होणार आहे, तर तुम्ही ओके फॉर्म फिलिंगची डेटचा विचार न करता या डेटला विचार करा की मे आणि जूनला तुम्हाला महाट्रान्सकोचा पेपर द्यायचा आहे, बरोबर आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना महाट्रान्सकोची सुद्धा ऑफलाईन ऑनलाईन Batch अठ्ठावीस तारखेपासून सुरू होत आहे, ज्या विद्यार्थ्यांना ही Batch join करायची आहे त्यांनी सुद्धा same number eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही Batch इन्क्वायरी करू शकता. आणखी काय अडचण असेल तर हे तीन नंबर आपले आहे, तीनपैकी कोणत्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. सगळ्या विद्यार्थ्यांना N M C जेईच्या जे पेपर उद्यापासून आहे त्या सगळ्या विद्यार्थ्यांना ज्यांचे पेपर आहेत त्यांना बेस्ट ऑफ लक, चांगल्या प्रकारे पेपर द्या आणि पेपर झाल्यानंतर लगेच तुमचं टार्गेट तुम्हाला परत शिफ्ट करायचं आहे W R D, MAHATRANSCO, M I D C, P M C या ज्या कोणत्या एक्झाम तुमच्या बाकी आहे, सोबतच B M C A C याच्याकडे सुद्धा तुम्हाला आता लक्ष देण्याची गरज उद्यापासून असणार आहे. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.